एक गाव एक होळी ही संकल्पना फक्त पुस्तकातच नाही तर आजही आपल्या कोकणात अस्तित्वात आहे. diveagar borlipanchtan येथील Shimgautsav संपूर्ण पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे आणि याची संपूर्ण माहिती बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कोकणात फाल्गुन शुक्ल पंचमीला फाग म्हणून होळीची सुरुवात होते. फाग म्हणजे वसंत ऋतूचे स्वागत. तसेच फाल्गुन महिन्यात येणारी Holi राधाकृष्णाचे गीत गाऊन आणि नाचून साजरी करणे. फाग पंचमीनंतर एकादशीला पोऱ्या खेळीसह संपूर्ण गावामध्ये फिरतो, ज्याची लोक भक्तिभावाने पूजा करतात आणि पौर्णिमेला गावातील Holi पेटवली जाते. होळीच्या दिवशी सकाळी गावदेवी चिंचबादेवीच्या पालखीचे फुले, अक्षदा यांच्या साथीने गावकरी जल्लोषात स्वागत करतात आणि रस्ता शिंपण करून देवीला तिच्या माहेरी घेऊन येतात. 8 दिवसांसाठी आलेल्या या माहेरवाशिणीचा गावकऱ्यांतर्फे कौतुक सोहळा होतो आणि तिच्यासाठी मनोरंजनाचे कार्यक्रम करून 8 दिवस जागरण केले जाते. सातव्या दिवशी देवीची सोंग पाहण्यासाठी मंदिराच्या आवारात संपूर्ण गाव जमते. दरवर्षी त्राटिका, वाघ, जकीन, चटक, म्हशा यांची सोंगे भेटीस येतात. तर आठव्या दिवशी माहेरवाशीण असलेली chinchabadevi गुलाल फुलांच्या साथीने पालखीतून तिच्या सासरी जाण्यास निघते. त्यावेळी बाले गो डिंगलेच्या तालात लहान थोर ठेका धरतात. बोला तर मग, वंडा रे वंडा, केळीचा वंडा, आमच्या चिंचबाईला सोन्याचा गोंडा, तरी पण गावदेवी माते की जय. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी परमाबोली या अकाउंटला नक्की फॉलो करा. धन्यवाद.